कुठं फेकला हो बरं? तुमच्या दोघांचेच कलाकार आहे. घरामधलं अख्खं सामान गायब करता हो तुम्ही.
मला ना माहिती कुठं.
तुम्ही कुठं फेकली? अहा, माय पकड. बघ दोन मिनिटं कुठं आहे? काय गरमायलंय का? झाले का झोपा तुमच्या? हं? दिसायला का ओके मध्ये मोबाईल मध्ये बघ. झाल्या झोपा? आमच्या मॅडम रात्री एक वाजता झोपलेत, हो ना, एक वाजता झोपलेत खेळू खेळू, आणि पहाटे चार वाजता उठून पुन्हा खेळलेत आणि पुन्हा झोपले. आता जबरदस्ती उठवले. रा किती साडे दहा वाजलेत ना? साडे दहा वाजले, जबरदस्ती उठवले आता मॅडमना. मग भेटली
स्वस्त आले का लेकरू?
ग बसा. पक्कड गायब केले दोघांनी, पक्कडच्या गावायला कुठं टाकली रे चिमणे? तू कसं काय पण टाकते.
धर हाताने असं.
हा गरम आहे पोल.
तुला घेऊन जाऊ शकत नाही का?
बाबा काय गरमी होईल.
Crack Jack.
Parle-G not crack jack. घ्या ते बिस्किट, चला भूक लागले. उठत नव्हते तुम्ही दोघं पण. का
तेच लागले.
काय नको? स्टॉप स्टॉप. पाले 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 काय
मग
डवून करायची काय गरज आहे? हा ए कोंबडे अय मम्मा, ए तू राडा काढायची काम का बरं करतेस? हा पप्पाचा लाड आहे, बाकी काय नाही. हो ना? ए चिचुंद्रे, चिमणी तू आहेस का? होय का? ए बोलणार आहेस का नाही इकडे बा? चिमणी तू आहेस? तू आहेस चिमणी? हा तू आहेस. खोटं बोलते ना, नुसता बघल तेव्हा राडा काढत असते घरातला, किती पण उरका. तुमचा लाड आहे, इकडे बघा. हो का?
मी काय गेला
डोक्यावर का चढवून ठेवले की जरा ओरडाय पण पाहिजे ना तिला.
उठलो
किती आगाऊपणा करायला बरं तिनं.
माय लेखन झाला आपला नाही काय.
अड्डे मी काय नाही केलेलं, तुमच्या लाडानं बिघडले तिनं.
चिमणे कोण करतंय? मम्मी ना, मम्मी ना, मम्मी ना,
अक्का घरामध्ये राडा राडा, किती पण उरका, नुसता राडा घालतेत.
मम्मी गेली ना,
चिमणे गप ना मम्मा, चल उरकू दे चल.
मम्मी ना, मम्मी ना, मम्मी ना, हा मम्मी ना.
हा ऐक ऐक, पप्पाच ऐक तू. ए ए ए आगाऊपणा करते का? आ काय का घाबरत तर अजिबात नाही कोणाला.
घाबराव का सांग तिला बघ.
आई काय आई काय बोललीस तू? वापस बोल. आई बोलती का? धमकी देते मला? हो मम्मा. ए उंदीर मामा, चिमण्या, ए इकडे बघ. ए ए ए काय? ए ए
तोंडात आहे काय करते त्याला खाल्ले.
ए ए मला धमकी नाही द्यायची तू. हा ए घराच्या बाहेर हाकले पप्पांना पण आणि तुला पण, कळलं का? ए गटुळं बांधून निघा, निघा दोघं पण. हा चालतं वा. ऐ
होय चिमणे, काय दिवशी आपल्याला घराच्या बाहेर हाकल्याला वाटतं हे ना, सारखं एकच धमकी दिलेल्या घराच्या बाहेर हाकले म्हणून ना. नाही नाही
नाही नाही नाही, मम्मीवर विश्वास आहे तिचा. हो ना? ऐ निघते का तू गटुळं बांधून? तुझ्या गटुळं बांधून देऊ तुझं? एवढं मोठं कपाट आणले त्या दिवशी, त्या कपाटामध्ये मॅडमचे कपडे सुद्धा बसना गेले, तेवढी कपडे झाले तर. आ तुझ्यामुळे माय कपडे ठेवायला जागा नाही चिमणे.
काय टिकली लावलीस त्याला?
त्या भाऊलीला काबरूनात का झोपवले चिमणे तू तुझ्या? कुणी खाल्लं होतं असं? होय का?
चिमणे चला जायचं. तुम्ही उठचीला का? उठचीला का? काम उरकून द्यायचीला का? फिरायला जायचं आपल्याला आज. चला येते ना? होय का? ठेव त्याच्यामध्ये. हा ठेव. बघल तसं करायला पाहिजे.
आज आम्हाला जायचे मोरिया मिसळ खायला.
बाबोय. Bye mamma, bye. करा राडा. उरकाऊ तुम्ही, उरकू द्या मला. हे असं कोण खातं? शेव चाय हे काय आहे? कोणता मेनू आहे हा?
पब्लिक को मालूम है, पब्लिक की डिमांड थी इसलिए पी रहा हूँ.
अरे काय पण खाऊ. हा डायलॉग काय पटला नाही आपल्याला. बरं कुठं आहे मसूर चिवडा खायला चहामध्ये टाकून चिमणीचं पप्पा.
चाय मध्ये नाही, चाय पितोय आणि खातोय.
मग अच्छा असं करायला का? मला वाटलं चायमध्ये टाकूनच खायला. चला उरका, काम करायचे आहेत. हा काय पण सुधरून देत नाही ते दोघं. काम किती अकरा वाजून गेले तरी काय नाही. फक्त घरातली कामं झाले, स्वयंपाक बाकी आहे, पाणी भरायचंय अजून, मॅडम आंघोळ राहिलेले अजून. लेट उठलेत, रात्री झोपली नाही ना व्यवस्थित तिनं, लेट उठले आज. उठले नाही, उठवले जबरदस्ती तिला आज. एवढी गाढ झोपले सकाळी अकरा वाजले तरी. ए मम्मा, अक कोण आहे? इकडे ये, इकडे ये, ये. ऐ येते का? नाही नाही येणार का? राहू दे चल.
कसं कसं तू कर. थांब थांब थांब, केस तुझे चालले, तुझ्या तोंडात चालल्यात. You you तू कर आता.
कॉपी कॅट झाले नुसती तिनं.
डोळ्या झाल्यात केस. थांब
बरं तिचं जावं कधी काढायचंय बरं? मुहूर्त लागणार आहे का त्याला? का दिवाळी झाल्यानंतर?
काढू ना.
आता दसरा आला, नवरात्री, पुन्हा नवरात्री झाली की लगेच दिवाळी येते.
मम्मा तुझे टकली गरज आहे. टकलू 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 टकलू.
तशी माझी इच्छाच नाही तिची केस काढायची, पण काढावी तर लागतेलच ना एकदा तरी. मम्मा तर कशी दिसतील तू? हो मम्मा. ए भांबुडे, ए चिमणे,
पुस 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 असं कर, असं दाखव.
ए उंदीर मामा. तिच्या जावळाच टेन्शन आले मला तर, कधी काढावं की कधी नाही की.
मी झोपतो, बाय.
आता मग मम्मीला करू आपण, मम्मीला मम्मीला आता बघ.
हा, तुम्हाला नुसतं खेळायला लागतंय, बाकी काय नाही. तुमचं लक्ष एकच, नुसतं खेळण्यावर. बर चला, तिला आंघोळ घाला.
काय करलेस तू? व्हिडिओ काढायलास का?
हा का तुम्ही काम उरकू लागणार ना मला, मग मी असंच करतो, व्हिडिओज घेऊन बसतो.
बंद कर.
मम्मा तू आंघोळ करणार आहेस का नाही, का पप्पांच्या माग माग करणार आहे? हा काय, हा इकडे बघ. ए ए चिमणे, ए हाय ही काय हसते. ए चिमणे, ए चिमणे, लाडाला येऊ नका तुम्ही, आता बाहेर पळू नका असं.
चल चला आपण जाऊ बाहेर.
आंघोळ करून घ्या रे, आंघोळ आंघोळ करती ना बुटके.
जादू दाखवू का? हे बघा, मगाशी चिमणीला बोलत होते आणि आता स्वतः बसले घेऊन.
काय बसले, राडा नको आवरायला, राडा किती घातलाय तुम्ही. चिमणीला चलता येत नाही, हे काय आहे
काय म्हणजे
ते कशाला एवढा ढीग लावलाय? तुम्हाला तर जाम हौस आहे चपलांची.
किती जोड आहेत तिला? एक दोन तीन चार पाच सहा.
ते जोडीचा विषय ना, तिने घालतच नाही. आणि त्या दिवशी मला पण हे व्हाईट कलरचं चप्पल घेऊन दिले. मला व्हाईट कलर आवडत नाही, घाण होते म्हणून तर व्हाईटच, दुसरा कलरच नाही आवडत का? व्हाईटच कलर आवडतो का? कपडे पण घ्यायचं म्हटलं नुसतं व्हाईट शर्ट.
व्हाईट कपडे घालायचे असते.
आता सुधरा ना बाबा. अजून एक चप्पल होतं ते बलूनवालं, ते कुठं गेलं? ते फुग फुग्याचं काय विचारते, फुग्यांचं चप्पल कुठं?
तो घेतो.
ते बलून बलून वालं ते पण ना, हे चप्पल साईडला कुठं तरी ठेवून देते तुझे. घालत नाही हे तर छोटे छोटे येणं पण गेले तुला, हे दोन येणं नाही ना, हे दोन बसत नाहीत ना तुला आता?
हे किती ऐकले?
असं खेळतो ते. काय माहिती ह्या दोन कुठं घालवला. काय नाही, हे दोन तर येतच नाहीत तिला. हे छोटे झाले, हे किती छोटे येतात. किटकुसा पण पाय होता का तुझा? हे बघा बुटी आहेत, ह्याला काय नाहीये खाली.
काय
बुटी बुटी ह्याला काय नाही खाली, म्हणजे हे चलायसाठी नाहीये, फक्त शो साठी, पायात अडकवायसाठी. असे सॉक्स असतात.
दोन आहेत
हा हे दोन्ही पण आणि हे पण, हा पण तसाच आहे, चलायसाठी नाहीये, फक्त शो साठी येते. चलायचे बूट झाले हे वाला. हा त्या दिवशी लाईटीचा बूट घेऊन आले संध्याकाळी चालायला. कशी लागते लाईट?
तसं नाही ते.
हा लागली लागली. हा लाईटीचा बूट आणलाय त्या दिवशी पप्पाने तीनशे रुपयाचा.
बटन कुठे आहे?
बटन नसतंय त्याला, ते वजन वजन होते, लाईट लागते.
आहे ना.
ओझं पडलं ना त्याच्यावर मग लागते.
अरे मग मग तेच ना, आतमध्ये फिट
हा पण मोठा होतो, चिमणीला बसत नाही.
नाही होत मोठं. अरे याच्यात नाहीच काहीतरी
लागते लागते दोन्हीच लागतंय
नाही आहे काय. आता बघ ह्याला दाबल्यावर कसं लागतंय.
बिघडवला लागतंय हे, कसं लागना गेलं काय माहित काय झालंय. काय तर आहे.
का बरं लाईट बघ
का लाईट लागत नव्हती बरं त्याची?
त्याची बरोबर लागते हो. इथं आहे ना हे, याच्यात लाईटच नाही बाबा यार. काढले वाटतं पोरांनी. नाही नाही,
पोरं काढतेत का? काढा येतंय का ते?
इथं आली ते. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागतं माहिती आहे का? असं जाऊन याच्यामधलं ती ही काढायची तार. मग लाईट बघू शकता तुम्ही.
त्यातनं निघते लाईट,
मग लाईट ती इथे येऊन बसली हो का.
एवढं आरामशीर निघते लाईट ह्याच्यामधले.
हा
बाबा मी म्हटलं काय आतमधूनच आहे वाटतं, काढता येत नाही. म्हणजे ह्याला शेल आहेत का?
मग ते हम्म मग ती लाईट इथं बसणार.
मग खराब झाल्यानंतर आपण शेल पण घालू शकतोय त्याला, है ना?
हम्म
मस्त आहे मग, म्हणजे जास्त दिवस टिकतंय ते. मला वाटलं ते आतून आहे काय तर ते चार्जिंग बिर्जिंग संपल्यावर जात असेल,
आणि हे छोटा बॉक्स आहे.
खराब होईल कशाला काढायला.
हो
बाबा
छोटा बॉक्स, तीन सेल लागतं त्याला.
एवढा कमी सेलवर किती दिवस चालणार हे सेल?
चल दोन तीन दिवस
बस.
सेल भेटत नाही.
पण हा बूट मोठा होतोय, तुला नाही घालत अजून तिनं, अजून टाइम आहे, मोठा आहे. मस्त आहे, सोप्पा आहे एकदम.
मग ह्याला असं बसवावं लागतं. आता मी मग अशी बटन दाबत होतो पण त्या लागतच नव्हतं त्यात.
ते पुढे जाऊन बसलंय ना लाईट,
मी बोलतो चालू का होत नाही, चालू का होत नाही.
माहिती पुढे जाऊन बसलं होतं ना म्हणून होत नसेल. काढून कशाला कोण घेते, एवढं नाही आगाव कर. तुम्हाला काम नाहीत बाबा, मला लय काम आहेत घरातलं, तुम्ही बसा खेळत. आता कुठं जरा बरं वाटायला, नुसता राडा राडा झाला होता तुमच्या मॅडमची गाडी. छोट्या घरामध्ये किती पण व्यवस्थित ठेवा, राडा दिसतोच तसा. पण ठीक आहे, माझं युट्यूबचं बटन खायली तू काय? ऐ मार पाहिजे तुला? मला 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 नाही बाबा, तुम्ही दोघंच खाऊ लागलाय. चिमण्या बाय, नको खावा, बाय बाय कर, जाऊ मी. बघा ना कॅमेरा चालू आहे तर तोंडात आवाज सुद्धा काढायले, म्हणजे काढना गेले, नाहीतर किती बक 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 करत असते. नको मला, खा तूच.
दे इकडे चम्मच
तू बोल आधी. मम्मा बोलते का नाही? नाही बोलणार, नाही बोलणार. बाबा किती आगाऊ आहेस ग तू.
घे,
कॅमेरा चालू झाला की ह्याची नाटके चालू होते, तर गपचूपमध्ये व्हिडिओ काढायला लागतील ह्याच्या, आहे ना? तुझ्या कोणी खाल्लं होतं?
हा घे घे.
आगावपणा. तिचं तिला खाऊ द्या, तिला दुसऱ्यांना चारलेलं नाही आवडत, खाऊ द्या तिचं तिला.
स्वतः स्वतः खायला पाहिजे, दुसऱ्याच्या हातनं चांगलं नाही लागत. चिमणे, तू बोलणार आहेस का नाही? तू बोलणार आहेस का नाही सांग. ऐ चिमणे, मम्मा.
बोल मम्मा.
किती बाबा आगाऊ आहे पोरगी. ए ढुमा, ए लाड्डो, बोलणार आहे का नाही? ऐ अग मी चालले, राहू दे जा.
बोल बोल. तसं हो, याच्यात आहे.
काय खायला आणि काय करायला दोघं.